हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर मी स्वागत करते तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि दिवसभर घरात बसून खूप कंटाळा आला होता, तर म्हटलं थोडंसं फिरून येऊ. मग आम्ही पटकन आवरलं आणि घराबाहेर पडलो. तर आमचं असं काही ठरलं नव्हतं कुठं जायचं, पण आरू म्हणत होती आपण कुठेतरी गार्डनमध्ये जाऊ. मग आम्ही देशपांडे उद्यानमध्ये जायचं ठरवलं. आम्ही घरातून निघायला सहा वाजले होते. आधीच उशीर झाला होता आणि त्याच्यात नेमकं पेट्रोल नव्हतं, तर म्हणलं आधी पेट्रोल भरूयात. तर मग आम्ही निघालो आणि थांबलो पेट्रोल पंपावरती. तर आरोहीचे पप्पा पेट्रोल भरत होते, तोपर्यंत आम्ही बाहेर इथं टाईमपास करत होतो. आणि नेमकं आज तिथं पण गर्दी होती, तर आम्हाला खूप वेळ वेट करावा लागला. झालं आता पेट्रोल भरून आणि चला आता जाऊयात आपण. आता इथून काही खूप जास्त लांब नाही आहे. हे बघा, आता आम्ही उद्यानात पोहोचलो आणि आरोहीच्या पप्पांनी रिसीट वगैरे काढली आणि गाडी पार्क करायला गेले होते. तोपर्यंत म्हणलं आपण तिकीट मिळते का बघावं. तर आम्ही तिथं गेलो, मी, निया आणि आरोही. तर आम्हाला असं समजलं की तिथं फक्त कॅशच चालते आणि माझ्याकडे आणि आरोहीच्या पप्पांकडे पण कॅश नव्हती. त्यांना आम्ही म्हणालो की ऑनलाईन करा, पण काय त्या बोलल्या की ऑनलाईन नाही होत, तिथं कॅशच चालते. तर मग आता अर्ध्या तासासाठी बाहेर जाऊन येणं आणि कॅश घेऊन येणं पॉसिबल नव्हतं. तर म्हणलं आता राहू द्या, परत बघूयात कधीतरी येऊ. आणि तसं आम्ही नेहमी मुलींना घेऊन येतो इथं, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. आणि मग बाहेर अजून एक उद्यान आहे, जिथं मुलांना खेळायला खेळणी वगैरे आहेत. तर आरोही आणि निया तिथं छान खेळत होत्या. तर इथे बघा झोके आहेत, घसरगुंडे आहेत आणि असं आहे ते. तर छान आहे, खूप मुलं पण येतात तिथं आणि कधीतरी असं मुलांना बाहेर घेऊन आलं की त्यांना पण बरं वाटतं, थोडंसं फ्रेश वाटतं. तर आरोही आणि निया झोक्यावरती खेळत होत्या. तर नियाने आधी घसरगुंडी वगैरे खेळली आणि आता झोका खेळतात. तर म्हणलं बस झालं आता चला. तर मी आणि निया बाहेर येऊन बसलो होतो. आरोही आणि तिचे पप्पा अजूनही आतमध्येच होते, खेळत होते. तर हे बघा अशी पार्किंगची जागा पण आहे आणि छान आहे उद्यान. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छान व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.